त्याशी उद्धव ठाकरे दाढी रंगवताना चुकून जर कुठं एकनाथ शिंदे साहेबाचा केस पडला असेल तेवढा केस उचलून दाखव तुझे घरातून तुझे, तुझे हमाली करतो मी हमाली माझ्या आईचं नाव कालावती कालावती तिच्या रक्ता शपथ सांगतो टीव्हीवर साहेबाला होईल तर डोळ्यात पाणी येईल माणूस राखतं किती अबद्ध किती निर्णय किती किती काय उद्धव ठाकरे परतीचा प्रवास आपला चालू झालाय महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात आता साबुक आहे तुमच्यासाठी त्याच मैदानावरून जगाच्या पाठीवर कुठेही जंगलाला आग लागल्यानंतर सुद्धा जेवढ्या ज्वाळा भडकल्या नसतील तेवढ्या हिंदुत्वाच्या ज्वाळा भडकल्या त्या कायदे मैदानात भडवल्या त्या हिंदुदय सम्राटांच्या ज्वाळा त्याची धग आज या ठिकाणी तुम्हा आम्हाला धकधगताना दिसून येत आहे आणि त्याच हिंदू हृदय सम्राटांच्या विचाराचे सच्चे वारस सच्चे पाई ज्यांच्या रक्ता रक्तात आणि हाडाच्याही कणाकणात भर हिंदुत्व भरलेला आहे हिंदुदय सम्राटांचा विचार भरलेला आहे अशा एका शिवसैनिकांचा पक्षप्रमुख म्हणून व्यासपीठावर आज विराजमान झाले ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून झाले हा गांधी मैदानाचा सगळ्यात मोठा योग आहे योगा। मित्रांनो मी जास्त बोलणार साहेबीत आलेली भूमी आहे शुरांची विरांची मर्दांची लढणारांची भूमी आहे भगवंतानं ब्रह्मांड निर्माण केले अनेक ग्रह या विश्वात ब्रह्मांडात गेले वसुंधरा निर्माण झाली पृथ्वी निर्माण झाली आणि या पृथ्वीला एक गुण दिला भगवंतानं की प्रत्येक मातीला वेगवेगळी ताकद दिली दि। कोल्हापूरची मातीच असताना अशी आहे ती मर्दानी माती आहे पैलवानाची माती आहे रगील माणसांची माती आहे आणि अशा या भूमीवर आज ही आपली जाहीर सभा होते मित्र छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचा पन्हाळा इकडे दिसतो या ठिकाणी तिथंच बाजूला जिवा महालाचं बलिदान देऊन त्या ठिकाणी बाजीप्रभू देशपांड्याचं पावन पावनखिंड तुम्हाला दिसते छत्रपतीचं रक्षण करणारा विशालगड या बाजूला दिसतो त्या बाजूला गेलं तर खरड्याची लढाई दिसते तिकडे गेलं कागला राजश्री शाहू महाराजांचा जन्म दिसतो तर तिकडे गेलं तारा राणीची तलवार राजवाड्यातली दिसते आणि सभतेचा विचार या जगाला पहिल्यांदा सांगणारा राजशी शाहू महाराजाचा आवाज याच राजवाड्यातून निघाला त्याच भूमीवर आज संपूर्ण महाराष्ट्राला न्याय देण्यासाठी दलित गोर गरीब शेतकरी शेतमजूर विद्यार्थी माझ्या आया बहिणी माझ्या मुली यांचं कल्याण करणारा एक लोक नेता व्यासपीठाऊबा एकनाथजी शिंदे साहेब आज महेब सगळं बैद सगळ्यांनी आलाय गामाची गीत कुस्ती झाली गुंगाची कुस्ती झाली हिंद मारुती मानेची कुस्ती झाली विष्णू सावरड्याची कुस्ती झाली युवराज पाटलाची कुस्ती झाली दादू चौगल्याची झाली सतपालाची झाली करतारसिंगची झाली हरिचंद बिराजची झाली सगळ्यांनी इथं मैदान गाजवलं हो पण महाराष्ट्रात एक पैलवान असा एकनाथ शिंदे आहे एकनाथ शिंदेनं गुवाहाटीत असं मैदान गाजवलं हो की जगाला सगळ्या हजरा देऊन टाक पडलेल्या पैला एवढे हड मोडलेले आहेत ती अजून उभारी आला नाही सारखं किरकिर करते वरडते आरडते हिकडं वरडते तिखर ओरडतय आता मध्ये तर पिसाळ काय मला टीव्ही पुढं होतो ऑफिस मध्ये एकदम टीव्ही ला दिसलं त्या कोकणात एका रस्त्यावर कुठंत सभा होती गल्लीत आणि तिथे बोलत होतो हे काय जातोय असा धड उपसून आणला होता हात थरता उद्धव ठाकरे हात काय करतात असं की दाढ उपसुटला फसली रावणाच्या मायावी हरणाला फसली आणि शेवटी अशोक वनात जाऊन बसली दुखात होती प्रभू रामचंद्राचा धावा करत अनेक दिवस गेलं तिला राम काय आणि ज्यावेळी कळलं की राम आलेला आहे सेतू बांधायला लागला आणि राम आता लंकेला उद्धवस्त जाळून आहे रा त्यावेळी रावण घाबरला रावण सीतेजवळ मायावेळी रूप देखणं रूप घेऊन गेला आणि म्हणला सीता तुला मी महाराणी बनवतो तू चल माझ्यावर अनेक प्रलोभनं दाखवली सीता काही बोलली नाही फक्त बघत राहिली शेवटी वैतागला मी तुला उचलून नेन गवताच्या चटेवर बसलेल्या सीतेनं काड्याशी दिशी काढली फिकून दिली तेवढी काडी उचलून दाखव मग शितेला उचल म्हणले रावण काडी उचलायला गेला काडी उचलतय दमतय आबतय घामाच्या धारा लागल्या त्या धापा टाकायला लागले शेवटी काडी काय उचलली नाही धाड दिशी पडलं दोन टांगड्या आवाळ आकड मुंडक खाली गेलं विचारायचं लगा तुला गवताची काडी उचलली नाही रावणाला तशी उद्धव ठाकरे दाढी रंगवताना चुकून जर कुठं एकनाथ शिंदे साहेबाचा केस पडला असेल तेवढा केस उचलून दाखव तुझ घरातून तुझी हमाली करतो मी हमाली ही दाढी दबांग दबाग दाढ्या दाढीला नादाला लागू डोको आम्ही गेलोच त्यासाठी जास्त बोलत नाही थोडक्यात सांगतो आता लई कथा मोठे सगळ्यांनी सांगितल्या महादेवाचं देऊळ रानात होत आणि तिथं पुजारी पूजा पुझा स्वच्छ कपड्यानं बिपड्या नाशी जिथल्या तिथं अत्तर वित्तर लावून करत बसलाव आणि शेतकरी बाहेर काठवा बसला होता तंबाखू मळत होता भाकरी फडक तिथं पडल्यानं तिथं थुकत होता करत होता शंकर पार्वती इमान वर्ण चाललं होतं बोल पार्वती म्हणली काय तुमचा शेतकरी घाण कसा बसलाय म्हणली काय बघा ती कसा पुजारी स्वच्छ आपली पूजा करते तुला दाखवतो खरा पुजारी आहे कोण म्हणला शंकरानं तिथनं टाकलं गडा गडा जरा बारका भूकंप केला मंदिर लागले धडधाड हाराय पुजारी दणाना बाहेर पळून गेला आणि शेतकरी उठला खांदा दिला शिळला आणि मंदिर पडायचं वाचवलं राष्ट्रवादी न्याय काँग्रेसमधनं आमचं शिवसेनेचं मंदिर पडायला लागलं होतं ही पुजारी बसला जाऊ त्या वर्षाबागल्यात आम्ही शिंदेसाहेबांच्या खांद्यावरही देवाळ दिलं आणि गुवाहाटीला गेलो हिंदुर्दय सम्राटांनी बांधलेलं हे शिवसेनेचं मंदिर आहे या मंदिराचं पावित्र्य आम्ही जाऊ देणार आणि हेच काम एकनाथजी शिंदे साहेबांनी केले म्हणून आमच्या त्यांच्या पाठीमाग आम्ही दिलो प्रामाणिकपणे गेलो अनेक आरोप आहेत सगळ्यावर होणार आहेत कामाचा डोंगर असला नतमस्त माझ्या आईचं नाव कालावती कलावत। कालावतीच्या रक्ता शपथ सांगतो टीव्हीवर साहेबाला बोल तर डोळ्यात पाणी माणूस राहत किती अबद्ध किती निर्णय किती किती काय असा माणूस असा मुख्यमंत्री साहेब अनेक मुख्यमंत्री झाले आषाढी एकादशीला आल्या पूजा केल्या अनेक मुख्यमंत्री आले कार्तिक एकादशीला पूजा केल्या पण माझ्या वारकऱ्याचं कुणी काय बघितलं नाही गेली चाळीस वर्षात पण एकनाथ शिंदे साहेब एकाच आषाढी एकादशीला आलं आणि माझ्या वारकऱ्याला तिथं विम्याचं कवच दिलं काल नऊ मास जुनुनिला मिली माझी अॅक्सिडेंट मध्ये त्यांना विम्याचं कवच धडाधड मामलेदार करून दिलं वारकऱ्याची सेवा केलेला पांडुरंगाचा खरा भक्त एकनाथ शिंदे साहेब काय सुद्धा होणार नाही चिठ्ठी आली समारोप करा समारोप करतो जाताना एवढं सांगतो पंढरपूरचा आहे माझ्या मतदारसंघात पंचाहत्तर हजार मतं पंढरपूर तालुक्यातली तर त्यामुळे जरा पांढुरागाच बोलूया मला एक दोनच मिनट आषाढी एका दिवशी आपण सगळ्यांनी बैठक नाही साहेबांनी बेचले सगळ्यांनी बळंदीनं अशी आळंदीनं पालखी नेते ज्ञानोरबा पालखीचे तिथनं जय जय करत निघते गजर करत निघते पुण्यात येते पुण्यातनं घाटातन असे सासवडला ते सासवडनं फलटण बा फलटण माळशेन वाखरी करत असं करत पंढरपूरला जात घोटाळा पालखी ज्यावेळी निघत असते त्यावेळी पालखी पादुका पालखीत असते त्या पालखीच्या पुढे घोडा असतो पांढर शुभ्र असतात चखा गजारा लांबत मिनत असं उंच जरा घोडा असत त्या घोड्याला सजवलेलं असतं मडवलेलं असतं रंगवलेला असतं दागिन असत्यात वाटण ज्यावेळी पाल पादुकाचं दर्शन गेला माय माऊली आया बहिणी येत्या त्या पहिल्यांदा त्या घोड्याच्या पायावर पाणी घालत्या त्या घोड्याला टिळा लावत्या त्या घोड्याला ओवळत्या त्या मग माग जात्या त्या पदर हातात धरत्या त्या पादुकाचं दर्शन घेत्या त्या घराकडे जात्या प्रवास झाला का घोड जी परत वेळापूरच्या फोड गेल्या म्हणलं आयला म्हणलं काय या पालखीत काय ज्ञानेश्वर आहे पादुका भेदुकात हे देव मी आहे म्हण माझ्या पायावर पाणी घालते माझ्या टेळा लावते मला ओवळत हे वज घेऊन हिडते ते दि म्हटलं पादुकाच झालं आषाढी एका दिवशी होती गोपाळकाला होतो परतीचा प्रवास चालू होतो आळंदीला निघाय जाता पालखीत टाकता ते मोठ्या कारात आणि एक पोरग तरण बांड येतं बांधल्याला घोडं असत घोड्याचा कान असा धरत दरा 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 वडत आणत टांग्याला झोपत सगळे जागेने काढून घेत टांग्याला झोपलं का त्याला काय टांगा महिन्यावर सुस्तावलेला असत हानत नाही सापदी चपाट्या दिला का पुढचं पाय वरतो हा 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 दुसरा दिला का मागं वरडतय उद्धव ठाकरे परतीचा प्रवास आपला चालू झालाय महाराष्ट्राच्या जनतेच्या हातात आता साबुक आहे तुमच्यासाठी कारण आहे हिंदू हृदय सम्राटांची ते एकनाथ शिंदेच्या आहे पूजा करणार आहे जनता ते एकनाथ शिंदे साहेबांची करणार आहे एवढंच या ठिकाणी सांगतो आणि जाता जाता एवढं सांगतो साहेब हे नेते सगळे छत्रपती शिवरायाच्या नावानं असलेल्या शिवाजी विद्यापीठात निर्माण झालेला संजय मंडी निर्माण झालेला नर आपला चंद्रदीप नरके सगळेच यातले माने साहेब त्यातले आहेत सगळे त्यातले आहेत शिवरायाच्या तालमीत आलेले आहेत त्यांना विजी करा एवढंच बोलताना दोन शब्द संपवतो जय जय महाराष्ट्र